त्याची काय अवस्था होते, ही अवस्था ही गोपिका प्रगट करत आहे. mavuli वर्णन करतात, ज्यांनी या देवाला बघितलं ना त्याचं काय घडतं. आश्चर्यवत पश्यति कश्चिदेनम माश्चर्यवद वदति तथैव चान्यः आश्चर्यवच्चैनमन्य शृणोपि श्रुत्वा नेपं वेद न चैव कश्चित्. mavuli वर्णन करतात, एक अंतरी निश्चळ न्याहाळिता केवळ विसरले सकळ संसार जात. भगवंताचं स्मरण करता करता सर्व संसाराचा विसर पडतो. एक ऐकताची निवाले एर भाव सहज सांडवले, एक अनुभवी पातले तद्रूपता. ही अवस्था प्राप्त होते भगवंताचं स्मरण झाल्याबरोबर. आणखी एका ठिकाणी mavuli वर्णन करतात की भक्त हा कर्म सोडत नाही, त्याच्याकडून कर्म आपोआप सुटल्या जातं. कशाप्रमाणे? फळली केळी उन्मळे तैसी क्रिया ढाळे ढाळे तैसे आत्मलाभे प्रबळे जयाची क्रिया ढाळे ढाळे गळती आहे. आ आगी लागली या रुखी देखोनी सैरा पळती पक्षी, है ना. त्याप्रमाणे त्या भक्ताची अवस्था होत असते बघा. देहालाही विसरतो आणि देहाच्या संबंधित सर्व कर्मांना देखील विसरतो. विसर दोन प्रकारचा आहे. एक विसर अज्ञानामध्ये घडतो आणि एक विसर ज्ञानामध्ये घडतो. अज्ञानामध्ये माणसं विसरतात, वेडे होतात, म्हणतात हा विसर भोळा माणूस आहे, काही विसरतो. त्याचं कारण आहे अज्ञान. पण अज्ञानामध्ये देव विसरतो आणि ज्ञानामध्ये संसार विसरतो, संसार विसरून जातो. म्हणून ही गवळण विसरली. काय काय विसरली? ती म्हटली मी माझी जात विसरले, माझं कुळ विसरले, सर्वच काही विसरले. याती कुळ माझे
याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे गेले हरपोनी,
याती कुळ
माझे गेले हरपोने, याती कुळ माझे गेले हरपोने,
याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे गेले हरपोनी,
याती कुळ माझे गेले हरपोने याती कुळ माझे गेले हरपोने
श्रीरंगा वाचोनी आणू येणे श्रीरंगा वाचोनी आणू येणे किती वो शिकवाल मज वेळो वेळा किती वो शिकवाल मज वेळो वेळा श्रीरंगा वाचोनी
श्रीरंगावाचोनी आणूनेने श्रीरंगावाचोनी आणूनेने शिकवाल मज वेळोवेळा किती हो शिकवाल मज वेळोवेळा
किती वो शिकवाल
ही असणारी गवळण भगवंताच्या स्मरणामध्ये सर्वच काही विसरली. याती कुळ माझे गेले हरपोनी श्रीरंगा वाचोनी आणू नेने. बर, नुसतं विसरली, संसार विसरली, परंतु आता दही घ्या दूध घ्या म्हणण्याच्या ऐवजी
घ्या गे गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे
गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या गे गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या गे
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे
गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या गे गोविंदू घ्या कोणी दामोदर.
तव तव हसती मथुरेच्या गे तव तव हसती मथुरेच्या गे गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे
गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या गे गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या.
गोविंद घ्या घ्या रे
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे. आता ही विकण्याकरता आली दही दूध, परंतु म्हणते काय, गोविंद घ्या दामोदर घ्या. म्हणून त्या मथुरेच्या बाया हसू लागल्या. तव तव हासती मथुरेच्या गे. काय म्हटलं, हिला वेड लागलं की काय, काय बोलते ही?
का बरं असं बोलते? त्याचं कारण आहे, देखिला डोळा बैसला मनी तोची वदनी उच्चारी.
बैसला मनी तोची वद वदनी उच्चारी.
तिने डोळ्याने ज्याला बघितलं वदनातून त्याचंच नाव निघत आहे, म्हणून ती विसरली. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी तिला विचारलं की बाई तुझी अवस्था कशाने झाली अशी? तिने सांगितलं, हरीने माझे हरिले चित्त भारवित्त विसरले, आता कैसी जाऊ घरा नव्हे बरा लौकिक.
हरिले चित्त जाऊ घरा नोये भरा लौकिक.
आता मला घरी जाता येत नाही, आता माझी अशी अवस्था झाली. का बरं हरीने तुझं चित्त आणि आकर्षित केलं, याचं कारण काय? हरीच्या स्वरूपाचं ती वर्णन करते अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
कान्हा रे मनमोहन लाल, कान्हा रे मनमोहन लाल,
कान्हा रे मनमोहन लाल, कान्हा रे मनमोहन लाल,
कान्हा रे मनमोहन लाल, कान्हा रे मनमोहन लाल.
कान्हा रे मनमोहन लाल, कान्हा रे मनमोहन लाल.
सबही बिसरू देखे गोपाल, सबही बिसरू देखे गोपाल, कान्हा रे मनमोहन लाल, कान्हा रे मनमोहन लाल. सबही बिसरू देखे गोपाल,
सबही बिसरो
देखे गोपाल, कान्हा
रे मनमोहन लाल, कान्हा रे मनमोहन लाल,
आ कान्हा रे मनमोहन लाल, कान्हा रे मनमोहन लाल,
कान्हा रे मनमोहन लाल, हे कान्हा रे मनमोहन लाल.
आ सबई बिसरू देखे गोपाल, सबई बिसरू देखे गोपाल,
हे सबही बिसर गो गोपाल, सबही बिसरे गोपाल.
कान्हा रे मनमोहन लाल, कान्हा रे मनमोहन लाल, कान्हा रे मनमोहन लाल, कान्हा रे मनमोहन लाल.
कान्हा रे मन मोहनलाल सबही <clears throat> बिसरू.